कालचा सिनेमा तुम्ही आज बघून जर तुम्हाला बोर होत असेल तर तो सिनेमा नाही, ते प्रॉडक्ट आहे.
पण परत तोच प्रॉब्लेम होता की कास्टिंगला घेऊन रिस्ट्रिक्शन होते. कोणी म्हणत होतं माझ्या मुलालाच कास्ट करा, कोणी काहीतरी, आणि आम्हाला त्या रिस्ट्रिक्शनमध्ये तो करायचा नव्हता.
एकूणच हा ज्या ग्रँजरचा सिनेमा आहे, 135 कलाकार आहेत यात. म्हणजे आपल्याकडे विनोदाची सध्याची व्याख्या अशी आहे की एका पुरुषाने स्त्रीचे कपडे घालायचे आणि लोकांनी हसायचं.
कॉमेडी जी आहे ती जेव्हा तुम्ही एकट्यात बघतात तर तुम्ही तेवढी एन्जॉय करू शकत नाही जेवढी तुम्ही गर्दीत एन्जॉय करू शकता.
तू असं कसं आत आला? मे I come in म्हणून आत आलो. तो म्हणलं नाही, पावटॉलॉजीचे विद्यार्थी आहे आम्ही, मे I come in म्हटलं की आमचे मार्क कापतात इंटरनलचे.
नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मध्ये आज तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण बोलणार आहोत Institute of पावटॉलॉजी या सिनेमाबद्दल.
सर, या आपल्या नव्या विभागाचं नाव असेल Institute of पावटॉलॉजी.
पावटॉलॉजी?
पावटॉलॉजी हा शब्द मी जनरली कधी ऐकला नव्हता. पाऊट हा शब्द मी ऐकला होता, पण पावटॉलॉजी काय प्रकार आहे हे मला कल्पना नाही आहे. पण सिनेमाचं नाव पाहता काहीतरी वेगळं बघायला मिळेल अशी आशा वाटते मला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा सिनेमा कोणी बनवला आहे असं जेव्हा मी बघतो तेव्हा सागर वंजारी ज्यांनी रेडूसारखा सिनेमा बनवला होता आणि प्रसाद नामजोशी यांनी रंगा पतंगा त्याचा सिनेमा मला खूप आवडला होता. तर असे दोघं एकत्र आलेत आणि त्यांनी सिनेमा बनवला आहे. ते दोघं आपल्यासोबत आहेत. सागर आणि प्रसाद, मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
सिनेमा या मीडियमची एक नेटकी जाण असलेले दिग्दर्शक म्हणून तुमच्याकडे बघितलं तर वावगं ठरणार नाही, कारण तुम्ही सिनेमा तसे केले. शिवाय प्रसादचं लेखन आपल्याला माहिती आहे, या सिनेमाचं लेखनही तू केलेलं आहेस आणि दिग्दर्शनही केलं आहे. तर मला प्रसाद पहिल्यांदा तूच सांग, कारण तू लेखक आहेस, लेखकाला मान दिला पाहिजे. <laughs> तर पावटॉलॉजी काय आहे आणि हा विषय काय सुचलाय तुला असा हा?
ही एक कथा आहे मूळ, संतोष शिंत्रे यांची ही कथा आहे Institute of पावटॉलॉजी नावाची. ही कथा एका समाजामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे तरुण इकडे तिकडे फिरत असतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो जो तरुणाचा तारुण्याचा फोर्स असतो, हा फोर्स अनेक ठिकाणी हा वाया जातोय असं वाटत असतं अनेक वेगवेगळ्या ठिकाणी.
बर.
म्हणजे गणपतीच्या उत्सवामध्ये तरुण असतात, राजकीय लोकांच्या बरोबर तरुण असतात, अनेक ठिकाणी संस्थांमध्ये तरुण असतात.
हो.
आणि एक असा मनुष्य ज्याला असं वाटतं की ह्या लोकांना आपण ट्रेनिंग दिलं पाहिजे, स्किल डेव्हलपमेंटसारखं यांच्यामधलं हे जे पावटेपणा आहे यांच्यामधला, हा आपण वाढवला पाहिजे. आणि तो ते ध्येय घेऊन तो त्यांचं एक इन्स्टिट्यूट तयार करतो.
बर.
अशी याची बेसिक गोष्ट आहे.
काही काय सांगून राहिले राव, आपण तर ऐकलं नाही असलं इन्स्टिट्यूटचं नाव.
तर ती त्या कथेचे मी हक्क घेतले आणि अर्थात कथेचा जेव्हा सिनेमा होतो तेव्हा त्याचं जरा वेगळं रूप त्याला द्यायला लागतं, त्याला एक प्रोटॅगनिस्ट लागतो, अँटॅगनिस्ट लागतो, एक हा जो थॉट आहे हा थॉट चॅलेंज करणारे पात्रही सिनेमात असायला लागतात.
अगदी अगदी. हो हो. त्याचा कॅनव्हास वाढतो थोडासा.
कथेमध्ये तसं ते पुरतं, कारण कथा वाचणारा जो वाचक असतो हा तसा प्रगल्भ असतो, तो लिटरेट असतो. तर त्याचा तो सगळा कॅनव्हास मी वाढवला, त्याच्यामध्ये वेगवेगळी पात्र आणली आणि एका वेगळ्या प्रकारे हा चित्रपट लिहिला. मग एक त्याचं जे लीड आहेत, म्हणजे हे सगळं इन्स्टिट्यूट स्थापन करणारे गिरीश कुलकर्णी, ते ती भूमिका करतायत. आणि ही इन्स्टिट्यूट सुरू करायची म्हणजे कुठलं तरी एक युनिव्हर्सिटी पाहिजे, ती प्रायव्हेट पाहिजे, कारण हे सगळं सुरू करता आलं पाहिजे. तर अशी एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचे एक कुलगुरू जे सयाजी शिंदे ते काम करतायत. हा, हे चालक आहेत सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी मालक जरी असले तरी ते उपरे मालक आहेत, त्यांची टॅक्सी नाही.
सयाजी शिंदे. अच्छा.
<laughs> त्यांना फक्त सांगितलंय तुम्ही मालक आहात, टॅक्सी त्यांची नाही.
अच्छा. बर, ओके.
हां, तर आणि मग हळूहळू त्या दोघांमधला संघर्ष, या सगळ्या यांच्या बरोबर असणारे ते सगळे विद्यार्थी त्यांचे, आणि मग कधी कधी एखादी निगेटिव्ह गोष्ट करता करता त्याच्यात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, एक काही ॲफिलिएशन निर्माण होतं, मग तो फोर्स वेगळ्या दिशेने जाऊ शकतो, मग तो इतर कोणीतरी तिसरीच व्यक्ती वापरून घेऊ शकते.
बर, ओके.
अशा अनेक गोष्टी, रेफरन्सेस त्याच्यामध्ये जाणकार प्रेक्षक आहेत त्यांना ते कळत जातील की अशा गोष्टी होत जातात, कोणीतरी काहीतरी गोष्ट करायला जाते आणि तिसरीकडेच जाते ती, मग परत जो तो आपापल्या फायद्यासाठी ते वापरून घेतलं जातं.
जनरली अशा प्रकारचे कलाकृती यापूर्वी पण आलेल्या आहेत. कुठल्या अर्थानं की एक वाममार्गाला जाणारं एक टोळकं असतं, त्याला बोलवलं जातं, त्याला त्याचं ब्रेनस्टॉर्मिंग होतं आणि ते चांगलं होतं.
हम्म. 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 हम्म.
दो आखे बाराचं उत्तम उदाहरण आपल्याकडे आहे की असंच असंच घडत घडत आलेलं आणि अशा आशयाचे अनेक सिनेमे यापूर्वी आलेले आहेत किंवा कलाकृती आलेल्या आहेत म्हणून.
हम्म. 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 बरोबर.
सागर, तुझ्याकडे येणार आहे मी. मग या सिनेमामधलं वेगळेपण काय आहे म्हणजे?
यातलं वेगळेपण असं आहे की याच्यात ते शहाणपणा नाही शिकवत.
अच्छा.
दुहाके बारात मध्ये त्यांना घेऊन काय जीवन म्हणजे काय वगैरे असं आहे.
हो.
याच्यात पावटेपणा करायचंच ट्रेनिंग आहे.
दात, नाक, कान, डोळा आणि गाल हे पाच अवयव कसे फोडावेत हे सांगणारे तज्ज्ञ गेस्ट फॅकल्टी म्हणून येणार आहेत आपल्याकडे.
पावटेपणा म्हणजे काय?
पावटा हा जो शब्द आहे म्हणजे पंक्स इंग्रजीमध्ये ज्याला म्हणतात, असा की जे कोणाचंही ऐकत नाही, कोणाच्याही बापाला जुमानत नाही, असे जे वॅगेबॉन्ड जे आपण ज्याला म्हणतो त्याला पावटा असा शब्द आहे, जुना शब्द आहे हा आणि मराठीमध्येच आहे.
हां, हां. अच्छा. अच्छा, ओके. हां. अच्छा. ते पावटा. हां. ओके. हं.
तर मग त्याचा आम्ही वापर करून घेतला की पावटा हा कुठल्याही भाजीत कसा चालतो, पावट्यांना स्वतःचा जात, धर्म, पंथ काय नाही, काही संबंध नाही, काही संबंध नाही.
हं. पाऊटशी काय संबंध नाही त्याचा? अच्छा. Okay, okay, okay.
पण पाऊट लोकांनी सिनेमा बघून करावं त्याला काही आमची अडचण नाही.
मग <laughs> याच्यामध्ये सागरची एंट्री कशी झाली?
पण हा विषय असा होता की हे सगळं सागरची जी कंपनी आहे ती आधी हा सिनेमा प्रोड्यूस करणार होती आणि मग आम्ही काही फायनान्सर शोधत होतो वगैरे वगैरे, असं करता करता त्याच्यात आमची सगळ्यांचीच फार इन्व्हॉल्वमेंट त्याची सगळी वाढली.
बरं.
आम्हाला हा सिनेमा आमच्या पद्धतीने करायचा होता. म्हणजे त्यावेळेला मी एकटंच करणार होतो आणि आम्ही ज्या ज्या निर्मात्यांना भेटलो, विशेष म्हणजे सागर जेवढ्या लोकांना भेटला, मी जेवढ्या लोकांना भेटलो, कोणालाच हा सिनेमा करायचा नाही असं नव्हतं, प्रत्येकाला करायचाच होता.
करेक्ट. अच्छा, करायचंच होतं.
हां, म्हणजे हे पहिलाच सिनेमा होता हा की करायचाच होता, सगळ्यांना करायचा होता, कारण ही गोष्ट वाचूनच सगळ्यांना ती स्क्रिप्ट आवडत होती प्रत्येकाला.
बरं, सगळ्यांना करायचं आहे.
फक्त मग तुम्ही एक काम करा, यांना घ्या मग आम्ही करतो, त्यांना घ्या आम्ही करतो, याच्यात असं करा मग आपण करतो वगैरे वगैरे.
अच्छा.
आणि हे आमचं खूप क्लिअर होतं माझं पहिल्यांदा की नाही, हे असंच होणार हा सिनेमा.
बरं.
आणि जे त्याला सागर कन्व्हिन्स झाला होता की होय असंच व्हायला पाहिजे. मग आम्ही तो स्ट्रगल करत होतो की असंच करणारे कोण भेटतं, मग ते शेवटी होईना.
पण मग हे सागर, तू पण सांग की हे जे तो सांगतोय की असंच यांनाच घ्या त्यांनाच घ्या, ह्याच्यामध्ये कलाकारांबद्दल असं मागणी असायची की तंत्रज्ञानाबद्दल मागणी असायची का त्याच्या बांधणीबद्दल सिनेमाच्या, की तुम्ही असा बदला अशा
हं, हं.
नाही, एक मला सॉरी मी असं सांगतो की हा प्रश्न ना मागणीचा नसतो.
प्रकारचं असायचं? बोल बोल.
या इंडस्ट्रीमध्ये होतं कसं की जेव्हा मी जर असं म्हटलं की मी सिनेमा करतोय, तुम्ही निर्माते आहात, आणि मी जर म्हटलं की मला सागरच एडिटर पाहिजे, तुम्हाला शंका यायला लागते की काय यांचं काहीतरी आहे.
यांचं काहीतरी काहीतरी लफडं आहे.
हे वास्तविक तसं काही नसतं, म्हणजे बहुतेक वेळेला नसतं. त्यांचा कम्फर्ट झोन असतो, त्यांना ते बरं वाटलेलं असतं काम, आणि मग तो असं म्हणतो की अरे नाही, मग माझाही मित्र एडिटर आहे, त्याला घ्या.
करेक्ट करेक्ट. त्याला घे.
मग मला असं वाटतं की तू का त्याला <laughs> आणि मग ते काहीतरी वेगळ्याच लेवलला जातं.
अच्छा, ओके ओके.
वास्तविक तेवढंच असतं, बाकी काही म्हणजे ते पॉझिटिव्हच असतं.
अच्छा,
इव्हन ज्या निर्मात्यांनी हो म्हटलं आणि नंतर आम्ही केले नाही, त्यांच्याशी मग आमचे सगळ्यांचे चांगले संबंध आहेत. म्हणजे असंही काही नाही झालं की काही आमची भांडणं झाली.
चला, म्हणजे भविष्यात लवकर लवकर सिनेमे व्हावे.
होऊ शकतात असं, म्हणजे तुम्ही म्हणताय तसं.
<chuckles> बर, मग सागर, तू या सिनेमात असं, या विषयात असं काय आहे की तुला यात इन व्हावं असं वाटलं? आणि दुसरा प्रश्न, दिग्दर्शकीय जबाबदाऱ्या वाटून का घ्याव्याशा वाटल्या?
हं. सर्वप्रथम हा सिनेमा प्रसादने मला ऐकवला रंगापतंगा लिहून झाल्यावरती लगेचच. म्हणजे साधारणतः 2014-15चा काळ असेल.
अच्छा.
आणि त्या पिरियडमध्ये ती स्क्रिप्ट इतकी आवडली होती की आम्ही त्याचं एक छान ब्रोशर बनवलं होतं आणि आम्ही खूप निर्मात्यांना भेटलो, जसं प्रसाद म्हणाला, आणि हैदराबाद, मुंबई, इकडे तिकडे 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 सगळीकडे आम्ही ट्रॅव्हल केलं. पण परत तोच प्रॉब्लेम होता की कास्टिंगला घेऊन रिस्ट्रिक्शन होते. कोणी म्हणत होतं माझ्या मुलालाच कास्ट करा, कोणी काहीतरी, आणि आम्हाला त्या रिस्ट्रिक्शनमध्ये तो करायचा नव्हता. बरं, आम्ही दोघांनीही ग्रामीण सिनेमे केले होते. प्रसादने रंगापतंगा केला होता, मी रेडू केलेला होता. आणि दुसरं असं होतं की व्हिडिओ पार्लर पण आम्ही एकत्र केलेला सिनेमा आहे. आणि हे तिन्ही सिनेमे आम्ही 500 किलोमीटर असे लांब जाऊन शूट केलेले होते.
हां.
तर एकमेव सिनेमा असा आमच्याकडे होता की पावटॉलॉजी हा शहरात पूर्ण करायचा होता. आणि आमच्या दोघांनाही तो अति जास्त आम्ही तो ट्रॅव्हल केल्यामुळे मी ॲज अ निर्माता म्हणून ती स्क्रिप्ट खूप वेळा वाचून झाली, ऐकून झाली, हे झाली.
सो मी एकदा आमचं असं चर्चा चालली होती आणि मी प्रसादला म्हटलं की आपल्याला करता येईल का असा प्रयोग की आपण दोघांनी जर थोडंसं डिस्ट्रीब्यूट केलं डिरेक्शनच्या जबाबदाऱ्या किंवा या पद्धतीने तर आपल्याला करता येईल का? ऑफकोर्स प्रसादने थोडासा वेळ गेला आणि प्रसाद अशा पद्धतीचं काम प्रसाद स्वतः पण नाही करत किंवा मी पण नाही करत. पण प्रसाद म्हटलं की ही एकमेव फिल्म अशी आहे, कारण नावच पावटॉलॉजी आहे, तिथे आपण थोडा पावटेपणा करूयात.
करूया.
आणि म्हणून मग आम्ही तो निर्णय घेतला. आणि फॉर्च्युनेटली आम्ही एकाच नोटला असायचो, म्हणजे कधीच त्याच्यामध्ये आणि जिथे पण आर्ग्युमेंट किंवा हे झालं तो क्रिएटिव्ह कॉन्फ्लिक्ट्स असायचे, पण अल्टिमेट सोल्युशन हे होतं की फिल्म चांगली झाली पाहिजे.
Correct, correct.
प्रसादने कधीच नाही दाखवलं की मी त्याचा रायटर आहे तर मग मला असंच ते खूप ॲडजस्टमेंट्स त्याने पण स्क्रिप्ट वाईज आणि ह्याच्या वाईज कालांतराने, कारण एवढा पिरियड गेल्यानंतर स्क्रिप्टमध्ये खूप बदल करावे लागतात आणि ते बदल ॲज अ रायटरला करणं आणि परत अंडरस्टँड करणं फार अवघड प्रोसेस, तर ती करण्याची त्याची तयारी होती.
अगदी, अगदी. अवघड असतं.
आणि ऑफकोर्स मी ॲज अ एडिटर म्हणून पण काम करतो, म्हणून मग आम्ही अशा सगळ्या जबाबदाऱ्या वाटून दोघांनी तो सिनेमा केला.
केला. तू 2014 पासून प्रसाद ही फिल्म लिहिली होती, आपण गृहीत धरू. आज 25 आहे, 11 वर्ष झाली. तर जसं सागर म्हणाला की लेखकाला बदल करावे लागतात, कशा प्रकारचे बदल असतात ते?
एकतर हे मला असं वाटतं ही लिटमस टेस्ट आहे की सिनेमा ही 100 वर्षांची गोष्ट आहे असं मी समजतो. कालचा सिनेमा तुम्ही आज बघून जर तुम्हाला बोर होत असेल तर तो सिनेमा नाही, ते प्रॉडक्ट आहे. ते साबणाची वडी तुम्ही तयार केली आणि लोकांना गंडवले सिनेमा म्हणून आणि तुम्ही आंघोळ करा, फेकून द्या, एवढाच त्याचा विषय आहे. आजचा सिनेमा आज करायचा, संध्याकाळी दाखवायचा, उद्या बोर होतो, परवा नवीन, हा काही सिनेमा नव्हे, प्रोसेस आहे ती. तर 2014चा सिनेमा हा 2114पर्यंत टिकला पाहिजे, तर त्याला आपण सिनेमा म्हटलं पाहिजे. कारण ज्याला आपण सिनेमा म्हणतो आज मागे वळून बघताना ते टिकलेले सिनेमे आहेत. त्यामुळे तशा अर्थाने त्याचा थॉट जुना नसतो सिनेमाचा. म्हणजे मी जर स्क्रिप्ट लिहित असेल तर मी तसा सिनेमा लिहित नाही, मी हे गृहीत धरतो की 100 वर्ष तो राहील असाच मला सिनेमा लिहायचा आहे थॉट वाईज.
करेक्ट. Thought wise. करेक्ट.
फक्त काही काळानुसार काही संदर्भ बदलतात.
बरोबर.
म्हणजे 2014 सालचे मोबाईल आणि 2018 सालचा मोबाईल याच्यात फरक आहे.
फरक होता.
म्हणजे मी लिहिताना समजा मला टेक्स्ट मेसेज आला असं मी म्हटलं, किंवा तो टिकटॉकवर काहीतरी करत होता आणि मी शूट करतो तेव्हा टिकटॉक गेलेला आहे, तर अशा असंख्य गोष्टी त्याच्यामध्ये होतात.
बंद आहे. हां, ते बदल.
गाड्यांचे मेक बदलतात, काही गाड्या बंदच पडतात. म्हणजे तुमची खूप लाडकी गाडी असते आणि ती तुम्ही सिनेमात आणता आणि मग <laughs> तो शूटिंग करण्याच्या दिवशी ती गाडी मार्केटमधनं गेलेली असते.
हो, नसतं. हो. हो.
तर अशा काही तांत्रिक गोष्टी असतात. दुसरं असं की काही वेळेला तुम्ही स्क्रिप्ट लिहिलंय पण तुम्ही जो आर्टिस्ट कास्ट केलेला आहे त्याचे काही पॅटर्न असतात.
अच्छा.
संवाद म्हणण्याचे.
बरं.
आणि प्रत्येक वेळेला तू इकडे उलटाई असं होतच असं नाही.
होत नाही.
मी जे संवाद लिहितो ते मी म्हणून बघतो प्रत्येक वेळेला, म्हणजे कारण ते तोंडानी करायचं कम्युनिकेशन आहे, ते म्हणता आले पाहिजे कुठल्याही ॲक्टरला. नुसतं लेखी नाही आहे, वाचणं नाही आहे एवढं.
पण मग काय प्रॉब्लेम आहे? मग एवढं एवढं इतकं काय कुठं जटिल काय लिहितोस तू पण?
म्हणजे मी करतो, मी नाही जटिल नाही लिहित, उलट मी ते सोपं लिहितो, पण माझी भाषा आणि माझ्या तोंडात बसलेले शब्द आणि कलाकार म्हणून उद्या तू आलास तर तुझी भाषा आणि तुझ्या तोंडात बसलेले शब्द याच्यात फरक पडू शकतो.
फरक असतो. बरं.
दोन शब्द बरेचदा मला एकामागे एक म्हणता येतात, तुला एकामागे म्हणता येतीलच असं नाही, तुझाही एक कम्फर्ट झोन असतो.
मला येतीलच असं नाही.
आणि बरेचदा असं होतं की एकूणच हा ज्या ग्रँजरचा सिनेमा आहे, 135 कलाकार आहेत या सिनेमामध्ये आणि सगळे कास्ट केलेले आहेत.
हो, भरपूर कलाकार आहेत.
म्हणजे आमचे तुम्हाला ते वर्गात बसलेली जी मुलं आहेत ते कास्ट केलेली ॲक्टर लोक आहेत ते सगळी. आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्हाला कधी डायलॉग नसतील 50, पण 50ही सीनमध्ये तुम्ही दिसणार आहात, तर तुम्ही राहा या सिनेमात. तर हे सगळं करण्यासाठी यांचं गणितही तुम्हाला बसवायला लागतं. हे सगळं सिनेमा शूट आम्ही 22 दिवसात केलं, एवढं सगळं गोंधळून, 3 गाण्यांसकट.
आई गं! बरं.
आणि म्हणजे कारण आम्ही काही निर्माते नाही, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही आणले कुठून तरी पैसे, जवळचे स्वतःचे खिशातले पैसे टाकले, तर आम्हाला तो कमी दिवसात शूट करायला हवा होता.
हं. हं. हं, हं.
एवढं करत असताना आम्ही योग्य त्या सगळ्या गोष्टी तिथे केल्या. आमच्या सेटवर 3-3 व्हॅनिटी उभ्या असायच्या. आमच्यासाठी लोकांनी पैसे कमी घेतले, घेतले नाही अनेकांनी या सिनेमातले पैसे.
बरं.
अनेक जण आमच्याबरोबरचे असे लोक आहेत की आम्ही त्यांच्याशी असे ॲग्रीमेंट केले की आत्ता आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही हा सिनेमा करतो, आम्हाला विकू द्या, सिनेमातलं प्रॉफिट झालं की आम्ही आधी तुम्हाला देऊ आणि मग आम्ही घेऊ.
पण आम्ही देतो.
आम्ही स्वतः सुद्धा आमच्या सिनेमासाठी पैसे घेतलेले नाहीत.
बरं.
आम्ही आमचे पैसे टाकून खर्चात हा केलेला सिनेमा आहे. त्याच्यामुळे हाही एक या सिनेमाचं वेगळेपण आहे.
मग अच्छा. 135 कलाकार याच्यामध्ये आहेत. त्यातले मेन जे कलाकार आहेत म्हणजे सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी हे तर मला कळाले.
गिरीश कुलकर्णी.
बाकी छोटे छोटे कॅरेक्टर्स आहेत.
हां,
याचं कास्टिंग कसं झालं? कारण हे सगळे पावटे असणं फार गरजेचं होतं.
नाही, आता याच्यामध्ये सगळे पावटे नाही आहेत, काही पावट्यांचे शिक्षक पण आहेत.
अच्छा, नाही. अच्छा, बरं.
एक जो जे आहेत त्याच्यात दिलीप प्रभावळकर पण आहेत.
अच्छा, बरं.
दिलीप प्रभावळकर हे जे गिरीश कुलकर्णींचं पात्र आहे दिवेकर म्हणून, त्यांचे शिक्षक आहेत, जे यांच्या विरुद्ध आंदोलन करतात, आपल्याच विद्यार्थ्यांविरुद्ध, की हे योग्य नाही तुमचं इन्स्टिट्यूट, तुम्ही काय चालवलंय समाजात.
बरं. अच्छा. बरं. बरं, बरं, बरं.
म्हणजे असाही एक प्रवाह, कारण तो एक सगळा बॅलन्स लागतो त्या सगळ्या थॉटला. तुम्ही काहीतरी एक गोष्ट सांगता आणि एक हिरो आणि एक विलन असं होत नाही, इतरही फोर्स समाजामध्ये असतात. सॉरी, हां, तर ते एक आहे.
सॉरी, पूर्ण कर, पूर्ण कर.
त्याच्यानंतर याच्यामध्ये छोट्या छोट्या जे शिक्षक आलेले आहेत या मुलांना शिकवायला, प्राध्यापक वेगवेगळे, त्याच्या प्रत्येकासाठी आमच्याकडे विजय निकम आहेत, छाया कदम आहेत, शशांक शेंडे आहेत.
अरे वाह!
म्हणजे एकेका सीनसाठी आलेली ही सगळी मंडळी आहेत आमच्यावर प्रेम करून, आणि तेवढ्याच एका याच्यासाठी ते आलेले आहेत.
वाह!
तर हे त्याच्यामध्ये आहेत. उरलेले जे पावटे आहेत ते सगळं करणारे, त्याच्यामध्ये पार्थ भालेराव आहे, दया देवेंद्र
हं.
देवेंद्र गायकवाड.
गायकवाड आहे, दया म्हणतो आम्ही त्याला.
हं.
त्याच्यानंतर आपली दीप्ती देवी आहे, ती या यांची सेक्रेटरी आहे
दीप्ती देवी,
अच्छा.
व्हाईस चान्सलरची आणि हिरोईन आहे सिनेमाची.
अच्छा.
त्याच्यानंतर सुयश झुंझुरके आहे, तो एक
सुयश झुंजार,
बर बर बर.
चांगला नट आहे, पुष्कळ काम करत असतो. हरीश थोरात आहे, प्रगल्भा कोळेकर आहे आणि
अपूर्वा,
बरेच लोक आहेत.
बरेच लोक आहेत.
बर.
आपली अपूर्वा चौधरी आहे.
अपूर्वा चौधरी.
या सगळ्यामध्ये आता हा जो सिनेमा रिलीज होणार आहे 11 तारखेला, तर हा पूर्ण कॉमिक अंगानं जातो की त्याच्यामध्ये काही ब्लॅक ह्युमर पण आहे का? त्याची मांडणी कशी आहे?
ऑफकोर्स तो आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तो मराठी सिनेमामध्ये ॲक्च्युली कुठे ना कुठेतरी असतो.
म्हणजे मला सयादादा असं म्हणाला मगाशी बोलताना की हा वेगळ्या अँगलनं जातो, अशा प्रकारचा विनोद आपल्याकडे फार कमी
हां, हां, हां.
आलेला नाही, कारण
आलेला आहे.
ऑफकोर्स, ऑफकोर्स.
आपल्याकडे विनोद म्हणजे आपल्याकडे विनोदाची सध्याची व्याख्या अशी आहे की एका पुरुषाने स्त्रीचे कपडे घालायचे आणि लोकांनी हसायचं, आणि मग त्या पुरुष स्त्रीचे कपडे घातलेल्या पुरुषांनी अरे आज दाढी करायची राहिली असा एक विनोद करायचा, मग आणखीन लोकांनी हसायचं, मग त्याच्यावर लोक हसतायत म्हणून उरलेले सगळ्यांनी हसायचं, अशी एक विनोदाची पद्धत आहे.
मग म्हणजे कशा प्रकारचा विनोद?
दुसरी आपल्याकडे एक स्लॅपस्टिक कॉमेडी होती की मी चाललोय, मी पडलो, मी काहीतरी झालो आणि पडलो, किंवा मी काहीतरी असं म्हणताना मी शब्द इंग्रजी चुकीचा वापरतो आणि मग तो म्हणतो की तुला असं म्हणायचं होतं का, आणि मग ती कॉमेडी. ह्या 2-3 प्रकारच्याच विनोद आपल्याकडे बऱ्यापैकी होतात. प्रसंगनिष्ठ विनोद आहे, ज्याला सर्वश्रेष्ठ विनोद म्हटलं गेलं आहे, की काहीतरी असे प्रसंग निर्माण होतात ज्याच्यामुळे तुम्हाला हसायला येतं, किंवा काहीतरी इतरांना बघायला, म्हणजे माझ्या आयुष्यात घडलं तर ते वाईट आहे, पण इतरांना बघायला त्याच्यातनं विनोद निर्मिती होऊ शकते. अशा प्रकारे त्याची मांडणी आहे, तशा प्रकारे त्याची रचना आहे. म्हणजे याच्यामध्ये सयाजी शिंदे कुलगुरू आहेत आणि त्याच्यासमोर येणारा प्राध्यापक की जो आहे तर इन्स्टिट्यूट सुरू करायचं प्रपोजल देतो, पण यालाच डोईजड होईल असं वाटतं.
हो.
त्याच्याबरोबर संदीप पाठक सुद्धा या सिनेमामध्ये, संदीप पाठक पत्रकार आहे जो याचा कुलगुरूचा खास मनुष्य आहे आणि ज्याला इथे हेड व्हायचंय याचं, जो याच्याकडेच PhD करतोय,
अच्छा. बर. अच्छा. प्रत्येकाला आपापले इंटरेस्ट आहेत.
हो.
जो याच्याकडेच PhD करतोय. आणि मग ही डिग्री देताना अडचण कशाची आहे, तर तेव्हा ते म्हणतात की अडचण कशाची, आपल्या कुलगुरूची PhD आपल्याच विद्यापीठाची आहे. तर ह्या पद्धतीचं जे मला ते रिलेट व्हायला लागतं, मला ते हसायला यायला लागतं. तर या पद्धतीची त्याची मांडणी आहे. इवन याच्यामध्ये फ्लॅशबॅक्स आहेत मध्ये मध्ये, जसं स्क्रिप्टचं स्ट्रक्चर आहे, सगळेजण पावटॉलॉजीचं एक ॲल्युमिनाय होतं म्हणून सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि ते ॲल्युमिनाय पहिलीच बॅच करते, हा एक त्याचा विनोद आहे, कारण पावटे आहेत ते, तर आपल्यासाठी पासआउट होण्याची गरज नाही कारण आपण पावटे आहोत वगैरे.
स्क्रीन प्ले. <chuckles>
किंवा ते आत येताना ते कुलगुरूच्या केबिनमध्ये येताना म्हणणार तू असं कसं आत आला, मे I come in म्हणून आत आलो. तर म्हणलं नाही, पावटॉलॉजीचे विद्यार्थी आम्ही, मे I come in म्हटलं की आमचे मार्क कापतात इंटरनलचे. तर ही जी पद्धत आहे त्यांची बोलायची, हे वेगळं आहे.
गंमत. हां.
याच्यामध्ये या पद्धतीचं ते आलं नव्हतं. म्हणजे म्हटलं तर एज्युकेशन आहे आणि म्हटलं तर त्या एज्युकेशन सिस्टीमवर कमेंट आहे.
वा. बर. हा जो सिनेमा आहे ह्याचा क्राऊड कोण असायला पाहिजे, म्हणजे कुणी हा सिनेमा बघायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की तो
असा डिफाईन्ड क्राऊड आहे का?
नाही,
नाही आहे, तो सगळ्यांसाठी आहे. म्हणजे एव्हरीवन can enjoy,
बर बर.
म्हणजे जे
म्हणजे
प्रत्येकजण.
पावटे आहेत त्यांना आपला सिनेमा वाटतील
पावटे असले तरी,
एक्झॅक्टली.
आणि जे ज्यांना पावटेपणा आवडत नाही त्यांना त्यातनं एक अंडर करंट सापडेल अशी इच्छा आहे.
त्यांना पण.
म्हणजे पावटे असले तरी सहकुटुंब बघता येईल असं.
हो, 100%, 100%.
हो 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 हो, 100%.
या सिनेमामधले काहीतरी मला एक 2-3 असे प्रसंग सांगा ना की जे तुम्हाला शूट करताना खूप अवघड वाटले किंवा जास्त मजा आली, इंटरेस्टिंग वाटले किंवा ठरवलं होतं एक आणि झालं आणखी काहीतरी इंटरेस्टिंग, असं काही सांगू शकाल सिनेमाबद्दल?
एक म्हणजे आता मजेदार गोष्टी आहेत काही सयाजी सरांच्या संदर्भात आहे. मी त्याच्यामध्ये असं स्क्रीन प्लेमध्ये लिहिलं होतं की हे जे सयाजी शिंदे यांचं पात्र आहे ते कुलगुरू कलंत्रे, डॉक्टर कलंत्रे असं त्यांचं नाव आहे, डॉक्टर BZ Kalantri. तर हे डॉक्टर कलंत्रे जे आहेत हे हवेतनं चालल्यासारखे चालतात, उडत चालतात, ते असे आनंदी असतात सतत असं असं मी लिहिलं ते की ते सतत असे उत्साही कायम असे दाखवणारे आणि हवेतनं, हां एक साईड हवेतनं अलगद चालल्यासारखे चालतात असं मी लिहिलं.
एक्सायटेड.
आमचं शूटच्या दिवशी पहिल्यांदा दिवशी सकाळी ते येऊन बसले सयाजी सर. आता सयाजी सरांना ही स्क्रिप्ट भयंकर आवडली होती. ते म्हणले की या ऑथर बॅक्ट मला कॅरेक्टर्स नाही मिळत, म्हणजे सतत मलाच इम्प्रोव्हाइज करायला लागतं, हे मी असंच्या असं करणार, तू लिहिलंय ते. आणि 500 सिनेमे झालेत त्या माणसाचे, काही त्यांना आता काय आता नवीन आहे त्यांना, पण ते प्रत्येक वेळेला ते वाचून दाखवायचे मला, हे बरोबर बोलतोय मी वाक्य बरोबर आहे ना, असंच आहे ना असं.
हो,
म्हणजे एकही अक्षर त्या माणसाने स्वतःच्या मनाचं या सिनेमात म्हटलेलं नाही.
नाही वापरलं.
तर ते म्हणले कसं चालतात हे, मी म्हणलं तेच तुमच्याबरोबर मला करायचं आहे, मला व्हिज्युअली दिसते, तुम्ही सांगा कसं चालतं.
बोलायचं.
ते म्हणले चला आम्ही चालून बघू. सागर इकडे त्याचं तयारी करत होता शॉटची आणि आम्ही पलीकडच्या खोलीत गेलो, म्हणजे कॉलेजमध्येच शूटिंग चालू होतं आणि ते मी बसलो खुर्चीवर आणि ते मला चालून दाखवत आहेत की असं चालतात का, तसं चालतात का, तसं चालतात. आणि मी काही ॲक्टर नाही, मी कसं सांगणार ना त्यांना, मी फक्त हो नाही एवढंच सांगणार, चालायचं त्यांना आहे. मग फायनली आम्ही दोघांनी मिळून हे कळलं की आपण चालताना पायाचे पवचा आधी टेकवतो, आधी जर पायाची टाच टेकवली तर आपण वेगळ्या प्रकारे चालू शकतो. मग ते म्हणले की हां हे बरोबर आहे. आणि मग तुम्ही जर बघाल तुम्ही त्या क्लोजअपमध्ये ते वेगळे चालताना दिसतात असे, कारण ते टाचेवर चालतायत, पहिल्यांदा ते टाच टेकवतात, तर प्रत्येक वेळेला ते असे चालले छोटी छोटी पावलं टाकत.
अच्छा. ओके.
तर हे अशा गोष्टी इतक्या समरसतेने लोकांनी तिथे केल्या याच्यामध्ये.
वा वा वा.
इवन याच्यात गाणी जी आहेत किंवा एकेका वेळेला पूर्ण सगळेच्या सगळे आर्टिस्ट असलेले अनेक सीन आहेत, तर अशा वेळेला इतक्या सगळ्यांचा मेकअप म्हणजे मोठी गोष्ट असते.
बर.
आणि किती तुम्ही ठेवणार, किती व्हॅनिटी ठेवणार, काही लॉजिक नाही.
हो हो,
म्हणजे पुण्यात व्हॅनिटी नाही आहेत एवढ्या, आमचं आम्ही मुंबईत मागवल्या. तर अक्षरशः दगडावर बसून इकडे बसून तिकडे बसून मेकअप करत होते आपले जे श्रीकांत देसाई आपले, हा हो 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 हो.
मेकअप केलं. म्हणजे हौशी कलाकारांसारखंच झालंय रे, हौशी रंगमंच.
हो.
पण काही कोणी तक्रार केली नाही. श्रीकांत देसाई जे आहेत लुक सुपरवायझर, आता पुष्कळ गाजतायत ते, छावा त्यांनी केला, पुष्कळ सिनेमे त्यांनी केलेत.
हं. हो, हो. त्याचा आपण मित्रमंडळाला पण इंटरव्ह्यू केला. हं.
हो, पुष्कळ, आणि खूप चांगलं काम पहिल्यापासून तो करतोय.
हं.
तर श्रीकांत असं आहे की तो मराठी सिनेमा असेल तर त्याला इंटरेस्ट आहे, म्हणजे तो परवडत नाही आम्हाला, पण तो मित्र आहे, तर तो आम्हाला लुक करून देतो, मध्येच एक दिवस येतो, मग त्याची टीम असते, ती टीम सुद्धा त्यांनी वाढवलेली पाठवली, मग लोक त्याचे हेअर करतायत, हे करतायत, ते करतायत.
हं. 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 हं.
तर खूप जास्त काम, कॉस्ट्युम्स इतक्या सगळ्या लोकांचे, आणि हे सगळं काम करणारे लोक, ह्यातले बहुसंख्य लोक असे की आत्ता तुम्ही सिनेमा करा, आम्ही तुम्हाला मदत करतोय, आम्हाला पैसे नको आहेत, तुम्हाला मिळतील तेव्हा पैसे द्या.
हं, हं. बरं.
आज 5 वर्ष आम्ही सिनेमा शूट करून झाला, दुर्दैवाने लॉकडाऊन आल्यामुळे ती सगळी गणितं बदलली, पण आता तो रिलीज होतोय.
लागला. बदलले.
अजूनपर्यंत आम्हाला कोणी असं म्हटलं नाही की आमचे पैसे द्या, हे द्या, कारण त्यांना माहिती आहे की काय कशा काय झालंय, कशामुळे थांबले आहे.
परत. ओके. शेवटचा प्रश्न विचारतो. 11 तारखेला रिलीज होतीये फिल्म. प्रेक्षकांना काय सांगाल? लोकांनी घरातून बाहेर पडून थिएटरमध्ये येणं ही फार गरजेची गोष्ट आहे सिनेमा चालण्यासाठी. तर तुम्ही प्रेक्षकांना काय मेसेज द्याल या सिनेमा संदर्भात?
ॲक्चुअली काय आहे की ठीक आहे, म्हणजे नंतर ती मोबाईलवरती येते, पण मुळात सिनेमा हा थिएटरमध्ये बनण्यासाठी बनलेला असतो.
बघायची गोष्ट आहे. हो.
आणि बऱ्याच वेळा असं होतं की आता मी रिसेंटली एक असं ऐकलं होतं की आपले एक दिग्गज कलाकार आहेत, ते म्हटले होते की कॉमेडी जी आहे ती जेव्हा तुम्ही एकट्यात बघतात तर तुम्ही तेवढी एन्जॉय करू शकत नाही जेवढी तुम्ही गर्दीत एन्जॉय करू शकतात. म्हणून सहकुटुंब जेव्हा किंवा पूर्ण क्राऊडमध्ये जेव्हा ही फिल्म जेव्हा बघितली जाईल तेव्हा ती, कारण आम्ही बघितला आहे तो एक्सपिरियन्स, आम्ही पिफला घेतलेला आहे, याला घेतलेला आहे की लोकं लिटरली चेअरमधनं खाली पडताना पण आम्ही बघितलेले आहेत त्यांच्या पंचेस आणि डायलॉग्सवरती.
हं, हं.
तर ऑफकोर्स सगळं थकाथकीचं चाललेलं आहे, टेन्शन आहे आणि त्यामध्ये एक कूल फिल्म येते मार्केटमध्ये, तर ती नक्की सगळ्यांनी बघा.
वा वा वा. ज्या ज्या सिनेमामध्ये जो सिनेमा सहकुटुंब पाहता येईल आणि डोक्याला शॉट न लागता तुम्हाला आनंद मिळेल असं आपण म्हणू शकतो, ज्यात वेगळी कॉमेडी आहे, असा सिनेमा येतोय 11 तारखेला.
Exact.
तुम्हाला दोघांना शुभेच्छा. मला खूप कौतुक वाटतं की 14ला लिहिलेली फिल्म तिच्या मागं नेटानं लागणं आणि अडचणी असल्या तरी त्याच्यावर मात करून ते रिलीज करणं हे फार धारिष्टाचं काम आहे आणि तुम्ही दोघांनी आणि तुमच्या टीमने ते केलंय.
Thank you.
तुम्हाला खूप शुभेच्छा. हा सिनेमा 11 तारखेला, 11 एप्रिलला रिलीज होतोय थिएटरमध्ये, तर तुम्ही बघितला पाहिजे, कारण दोघंही सिरियसली सिनेमे करणारी दिग्दर्शक मंडळी आहेत, लेखक मंडळी आहेत, तर यांना आपण आपल्या परीनं सपोर्ट करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. इथं थांबतो. Thank you very much. तुम्ही दोघं आला त्याबद्दल खरंच thank you. Thank you.
धन्यवाद.
Thank you.